सरळ नाही आहे. आपण म्हणतो ना म्हणताना की अरे अगदी जिलबीसारखा सरळ आहे रे, म्हणजेच तो सरळ, ते उपहासात्मकच वाक्य आहे. त्यामुळे तो सरळ कोणीच सरळ नाही, सगळे जिलबीसारखे गोलगोल आहेत, आतल्या गाठीचे म्हणतो ना आपण मराठीत. तर ते काय आहेत आणि कसे आहेत अर्थात ते चित्रपटात तुम्हाला कळेल.
स्वप्नील सर इथे समोर, पहिल्या प्रथम हॅपी न्यू इयर दोघांना नमस्कार.
नमस्कार, कसा आहेस?
बस मजेत. मला तुमचा दोघांचा अनुभव, एकत्र आलात तुम्ही खूप वर्षानंतर, जे स्वप्न तुझं पूर्ण झाले, म्हणजे ॲज अ ॲक्टर. हां हो, तेच ते पहिल्यांदा म्हणजे तुमची स्वप्न होती एकत्र यायचं, तर तुमचा अनुभव दोघांचा जरा शेअर कराल का आम्हाला?
खूप वर्षानंतर नाही, पहिल्यांदाच.
मला खूप मजा आली. मला असं वाटतं की प्रसाद हा आत्ताच्या घडीचा अत्यंत ताकदीचा नट आहे आणि one of the finest actors that we have today of our times. त्याच्याबरोबर स्क्रीन शेअर करणं is a treat, त्याच्याबरोबर काम करता येणं is a pleasure. खूप शिकायला मिळतं त्याच्याकडनं, खूप इम्बाईब करता येतात गोष्टी ॲक्टर म्हणून, टोनेशन म्हणून, काय करावं कसं करावं, आणि काम करायला मजा येते. प्रसादसारख्या ॲक्टर बरोबर काम करण्याचा सगळ्यात मोठा फायदा हा होतो की तुमचं काम बेटर व्हायला लागतं त्याच्यामुळे. So because he pulls you up with his performance आणि I think that's ते फक्त एका सिक्युअर ॲक्टरचं लक्षण आहे. जो ॲक्टर स्वतःच्या बाबतीत सिक्युअर असेल तोच हे करू शकेल. So I think is a very secure actor म्हणून. सो मला खूप मजा आली. मला अनेक वर्ष प्रसाद बरोबर काम करायचं होतं. मी म्हटलं तसं की आता आम्ही खरंच अनेक गोष्टी करतोय एकत्र. हे ते व्यासपीठ नाही बोलायचं, पण त्या सगळ्याची सुरुवात जिलबीमुळे झाली. त्यामुळे जिलबी आमच्या दोघांसाठी नेहमी स्पेशल असेल, कारण जिलबीनी तो तोंड गोड झाला आमचं, म्हणतो ना आपण तसं.
वा. प्रसाद सर, तुम्ही तुमच्याबद्दल.
हां, मला म्हणजे जसं मगाशी पण मी म्हणालो की 3-4 वर्षांपासून आम्ही काही ना काहीतरी प्लॅन करायचा प्रयत्न करतो. खरं तर 5-6 वर्ष, 3-4 पण नाही. पण स्टोरी चांगली मिळाली तर ती डेव्हलप होत नव्हती, मजा येत नव्हती त्याच्यात, काही ना काही तो जॉनर आवडत नव्हता, असं बरंच बरंच काही काही झालं. आणि मग माझ्या डोक्यात एक स्टोरी घोळायला लागली, जी मी खरं तर जिलबीचं शूटिंग सुरू होण्याच्या आधी त्याला जस्ट एक वन पेजर आपण सिनॉप्सिस सांगतो तशी सांगितली. त्याच्यावर तो म्हणाला मला अंदाज येत नाहीये, आपण अजून जरा सविस्तर बोललं पाहिजे या गोष्टीवर. आणि मग माझं फिक्स झालं होतं की मी त्या विषयावर मी स्टोरी लिहिणार आणि मी ती कोणाला तरी लिहायला देणार, पटकथा संवाद, आणि मी ती स्वप्नीलला घेऊन करणार, हे माझ्या डोक्यात फिक्स होतं. पण याला तो अंदाज येणं शक्य नव्हतं, कारण ते सगळं माझ्या डोक्यात होतं as a director. पण मग मला तेवढ्यात जर जिलबीसाठी नितीननी मला विचारलं, आणि नितीन मला जेव्हा सिनेमा विचारतो तेव्हा मी कधीच नाही म्हणत नाही, कारण तो मला कधी वाईट रोल देत नाही, मला वाईट पैसे देत नाही, त्यामुळे नाही म्हणण्याचं काही कारणच नसतं. त्यामुळे नितीननी विचारलं की, आणि त्यात स्वप्नील होता आणि मला त्यावर काम करायचंच होतं. माझा उद्देश हा होता की तो सेटवर कसा असतो हे मला बघायचं होतं. म्हणजे मित्र म्हणून तो लाखच आहे, माणूस म्हणून तो उत्तमच आहे, पण तो ऑनसेट कसा असतो हे मला ऑब्झर्व करायचं होतं, जेणेकरून समजा त्यांनी खूप टँट्रम्स दाखवले तर मला वेगळं वागायला लागलं असतं. तो खूपच साधा सोपा वागत असतं तर मला वेगळं वागायला लागलं असतं. असं काहीतरी केलं नाही, <laughs> पण मला त्याला ऑब्झर्व करत होतं आणि मी थक्क झालो त्याचं प्रोफेशनलिझम बघून, त्याचं डिवोशन बघून, त्याची पंक्च्युअलिटी बघून, किंवा कुठेच सेटवर, म्हणजे आता मी तर दिसतो पण उर्मट चेहऱ्यावर, हा तर दिसत पण नाही, पण तरी सेटवरती कुठे असं काही टेन्शनचं वातावरण नाही, काही नाही, मस्त टाइमपास चाललाय, हसत खेळत काम करतोय. आणि जेव्हा नितीन ऍक्शन म्हणायचा तेव्हा तो प्रचंड सिरियसली आणि डेडिकेटेडली काम करायचा, जी माझी पण पद्धत आहे. मी खूप टाइमपास करतो अदरवाईज, पण एकदा काम सुरू झालं की मला दुसरं काही सुचत नाही. त्यामुळे आमची वेवलेंथ जुळत गेली जिलबीच्या सेटवर. आणि मग जिलबीच्या सेटवर मी त्याला त्या विषयावर अजून अजून खुलून आम्ही बोललो. मी त्याला स्टोरी पूर्ण करून सांगितली, त्याला ती खूप आवडली आणि जिलबीचं शूटिंग संपेपर्यंत आम्ही शिलाजीत करतोय हे पक्क झालं. त्यामुळे तो म्हणाल ते बरोबर आहे, आमच्या दोघांसाठी जिलबी हा फार महत्वाचा टप्पा आहे.
नितीन सर, तुम्हाला प्रश्न आहे परत इथेच इथेच. सर, हा जो तुम्ही विषय, इन्स्पिरेशनल स्टोरी आहे का ट्रू स्टोरी आहे का तुम्ही, आणि नेमकं तुम्ही जो कॅरेक्टर स्वप्नीलसाठी तुम्ही जो निवडला त्याबद्दल जरा सांगाल का?
खरं तर गोष्ट जसं यांनी आधी सांगितलंच आहे, गोष्ट हिरो असते. मच्छिंद्र बुगडे नावाचा रायटर आहे, याचा कथा पटकथा संवाद त्याचंच आहे.
आलाय ना मच्छिंद्र?
मच्छिंद्र जरा येतो का वर? मच्छिंद्रसाठी टाळ्या होऊ देत पहिल्यांदा.
वा.
10 रायटर असतील ना, त्याच्यात 11वा विचार आणणारा मच्छिंद्र आहे बरं का. तर मच्छिंद्र खरंच उत्तम लिहितो आणि त्याने ही गोष्ट आणली. गोष्ट आणल्यानंतर सस्पेन्स थ्रिलर कोण करणार आपल्याकडे प्रोड्युसर? मग आम्ही राहुल दुबेंना पिच केलं. राहुल दुबेंनी आमच्यावर विश्वास टाकून होकार दिला आणि मग स्वप्नील जोशींकडे गेलो, त्यांना सांगितलं की कसं ही गोष्ट करायची आहे. मग प्रसाद ओक, मग हळूहळू हळूहळू एक एक ती कॅरेक्टर जशी होती ना, त्या कॅरेक्टरमधले नट शोधले आम्ही. आम्ही काही स्वप्नील जोशींसाठी सिनेमा नाही लिहिला किंवा प्रसाद ओकसाठी सिनेमा नाही लिहिला, आम्ही गोष्टीत चांगले नट आणले, बस इतकं केलं आम्ही.
वा.
बढिया.
स्वप्नील सर, तुमच्यासाठी प्रश्न आहे. नमस्कार. तुमची ओळख एक रोमॅन्टिक हिरो म्हणून आहे आणि तुम्ही रोमॅन्टिक पद्धतीचे अनेक चित्रपटही केलेले आहेत. तर असा वेगळ्या पद्धतीचा जेव्हा रोल तुमच्याकडे आला आणि चौकट मोडण्यासारखा एक रोल आहे, वेगळा इंटरेस्टिंग रोल आहे, तर या रोलसाठी तुम्ही काय, भूमिकेसाठी तुम्ही काय प्रयत्न केला किंवा काय वेगळे?
मला असं वाटतं की प्रत्येक रोलसाठी तुमचा प्रयास आणि प्रवास वेगळा असतो. प्रत्येक रोल म्हणजे रोमॅन्टिक मधला पण प्रत्येक रोल वेगळा प्रवास असतो, वेगळा प्रयास असतो. समांतर करताना रोमॅन्टिक नव्हतं, पण तो वेगळा प्रवास होता. तो निगेटिव्ह आहे, डिप्रेसिंग आहे, अत्यंत बायकोला मारणारा आणि शिवीगाळ करणारा आणि खूप असा निगेटिव्ह माणसाचा रोल आहे तो. सो त्याचा प्रोसेस वेगळा होता. वाळवीमधला जो आहे, जो स्वतःच्या गर्लफ्रेंड बरोबर स्वतःच्या बायकोला मारण्याचा प्लॅन पिझ्झा खाता खाता बनवतो, इतका कोल्ड ब्लडेड माणूस आहे तो, पण तो तितकाच गुड लुकिंग आणि चार्मिंग आणि तसा आहे. सो तो प्रवास वेगळा होता. सो मला असं वाटतं की प्रत्येक चित्रपटाचा प्रवास वेगळा असतो. आणि जसं प्रसाद म्हणतोय किंवा मी म्हणतोय किंवा नितीन म्हणतोय की कथा ही तुमचा हिरो आहे. कथा तुम्हाला तो प्रवास करू देते. जर तुम्ही कथेशी प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न केलात नट म्हणून, कलाकार म्हणून, तर ती कथा तुम्हाला तो प्रवास घडवते स्वतःबरोबर. मला असं वाटतं की कलाकार म्हणून माझं काम इतकंच आहे की त्या कथेशी प्रामाणिक राहणं, त्या संहितेशी प्रामाणिक राहणं आणि माझ्या दिग्दर्शकाच्या विजनशी प्रामाणिक राहणं. मी तो वाला नट नाही की मी काय करून दाखवतो बघा, मी तो वाला नट आहे की माझ्या दिग्दर्शकाला शॉट आवडला पाहिजे. दिग्दर्शकाचं ओके हे माझ्यासाठी नॅशनल अवॉर्ड आहे.
बढिया.
कारण त्यात आमच्या सगळ्यांपैकी चित्रपट जर कोणाला दिसत असेल तर तो फक्त दिग्दर्शकाला दिसत असतो. आम्ही सगळे त्याच्या विजनला फॉलो करत असतो. सो त्याच्या विजनमधला टेक जर त्याला मिळाला तर तो टेक माझ्यासाठी सर्वोत्तम टेक असतो. तो माझा सर्वोत्तम असेल की नाही हा माझ्यासाठी महत्वाचा मुद्दा नाही आहे. तर या गोष्टींशी प्रामाणिकपणा ठेवून, प्रामाणिक राहून काम करण्याचा प्रयत्न सातत्याने इतकी वर्ष करतोय आणि जिलेबीतही केलाय. रोल वेगळा असल्यामुळे त्याच्यात गंमत वेगळी आली किंवा वेगळी गंमत ट्राय करता आली, वेगळ्या भावनांना टच करता आलं, वेगळ्या एक्सप्रेशन्सच्या युनिव्हर्समध्ये जाता आलं, वेगळ्या पॉइंट ऑफ व्ह्यू नी एखाद्या सीनकडे बघता आलं, कारण गोष्टीत ती गंमत होती.
प्रसाद सर, एक तुमच्यासाठी प्रश्न आहे की धर्मवीर नंतर तुमच्याकडे लोकांचा बघण्याचा एक दृष्टिकोन बदलला आणि एक अशी एक आहे की एक स्टार किंवा सुपरस्टार असं तुमच्याकडे बघून बोललं जातं, तर या धर्मवीर नंतर तुमच्यात काय बदल झालाय का? म्हणजे <laughs> नाही वाटत तर नाही.
काय वाटतंय? संपलं.
हां, प्लीज.
प्रश्न आहे for both the lead, how was your this thing? Marathi समजतं तुम्हाला?
हिंदी.
आपको हिंदी, हाँ. आपको कैसे लगा दो सुपरस्टार के साथ काम करते हुए?
डेफिनेटली मुझे बहुत अच्छा लगा and being a Bengali girl, it was one of my dream to work in a Marathi film. So मुझे बहुत अच्छा लगा जब मुझे पता चला about the entire cast as well. So मुझे and firstly I was very nervous to work with Swapnil sir, but he was so cool and he made me feel so comfortable in the first day. And seriously, sir, thank you so much for being so nice.
कळलं मी का रोमॅन्टिक हिरो आहे?
कळलं मी काय ऑब्झर्व करत होतो?
Ashwini, you share your, बोला तुम्ही, how was it?
खरं तर माझी सुरुवात साऊथच्या फिल्म्समधून झाली, पण मला नेहमीच असं होतं की मी माझी जी जन्मभूमी आहे तिथे मला काम करायचं आणि जेव्हा आपले लोक आपलं कौतुक करतात त्या क्षणासाठी आपण काम करतो सगळेच अर्थातच.
बरोबर, अगदी बरोबर.
त्यामुळं म्हणजे मी जिलबीसाठी खूप एक्सायटेड होते आणि म्हणजे माझा पहिला दिवस जेव्हा शूटिंगचा होता, आधीच मी नर्वस होते आणि त्यात माझा पहिला सीन स्वप्नीलजींबरोबर आणि दुसरा सीन प्रसाद सरांबरोबर. <laughs> पण या दोघांबरोबरही काम करताना मला असं वाटलंच नाही की मी पहिल्यांदा काम करते. मला खूप कम्फर्टेबली त्यांनी as a co artist support केला आणि त्यामुळं मी नेहा झुंजारराव हे कॅरेक्टर साकारू शकले आहे.
बढिया. अजून कोणाला काही प्रश्न?
प्रणव सर, माझा प्रश्न तुम्हाला आहे. तुम्ही पुन्हा एकदा दुनियादारीनंतर स्वप्नील सरांसोबत काम करतात, कसा आहे एक्सपिरियन्स पुन्हा एकदा काम करण्याचा एकत्र?
तिथे प्रणव.
खूप छान. म्हणजे मला असं वाटतं ना की स्वप्नील सरांबरोबर काम करणं ही एक ट्रीट आहे. खूप मजा येते त्यांच्याबरोबर काम करत असताना. दुनियादारीमध्ये तर अगदीच त्यांनी आम्हाला, आम्ही नवीन नवीन होतो त्याच्यामुळे खूपच सांभाळून घेऊन आम्हाला एका त्या फ्लोमध्ये आणलं होतं आणि आमच्याकडनं काम करून घेतलं होतं. म्हणजे मला अजूनही आठवतं, स्वप्नील सर कधीच असं भासवत नाही कोणत्याही कलाकाराला की तू नवीन आहेस का तू जुना आहेस. त्यांच्यासाठी हे असतं की तू सिनेमाचा भाग आहेस म्हणजे तू माझ्या तितक्याच जवळच आहेस. आणि मला अजूनही आठवतंय की दुनियादारीच्या वेळेला मी घाबरून ना ते सगळेजण एकत्र जेवायला बसायचे, तर आम्ही कोपऱ्यात जाऊन कुठेतरी बसायचो. तर स्वप्नील सर आम्हाला शोधून शोधून आणायचे. त्यांना कदाचित आता आठवतही नसेल, पण ते अरे किधर गया, किधर, सॉरी किधर, सॉरी किधर, अरे आना आना आना, आणि ते बसवायचे आणि आम्हाला त्यांच्यावर जेवायला द्यायचे. आजही तसंच झालं. मी आत्ताही असंच होतं मला की यार स्वप्नील जोशी आहे, आपण कसं जायचं आणि तिकडे हे करायचं. तर स्वप्नील सर चल खाना खाने काय असं करून घेऊन जायचे आणि त्यांच्यासाठी जे काही आलेलं असेल तिथेच आम्हाला सुद्धा जेवायला जायचं. सो मला असं वाटतं ना की ते सगळेच जण जसं म्हणाले की ऍक्टरला कम्फर्टेबल करणं, ह्या गोष्टी त्यांना खूप छान पद्धतीनं माहिती आहेत आणि त्यावेळेस ते जसे होते ना आजही ते तसेच आहेत. भले त्यांच्या स्टारडममध्ये खूप जास्त ग्रोथ झालेली आहे, पण तरी सुद्धा अजूनही ते आम्हाला असं भासू देत नाहीत की यार तुम्ही अजून कमी काम केलेत, मी जास्त केले. सो मला असं वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे. इवन आम्ही 10 वर्ष, मला असं वाटतं दुनियादारीनंतर आम्ही एकत्र काम नाही केलं, पण कुठे भेटलो भेटलो तर हाय हॅलो एवढंच व्हायचं. पण तरी सुद्धा या सिनेमासाठी एका कॅरेक्टरसाठी त्यांना ज्या वेळेला असं वाटलं की अरे कोण करेल, तर त्यांना माझं नाव आठवणं, मला असं वाटतं यात सुद्धा बऱ्याच गोष्टी येतात. So thank you so much Swapnil sir त्यासाठी सुद्धा.
वा.
आणि या चित्रपटाच्या भूमिकेसाठी तुम्ही कशी तयारी केली?
खरं तर
माझ्या भूमिकेसाठी, हां, अच्छा, माझ्या भूमिकेसाठी सगळी तयारी माझ्याकडनं यांनी आणि यांनी करून घेतलेली आहे. याच्यामध्ये कॅरेक्टरच वेगळं होतं. मी यापूर्वी असं काही कॅरेक्टर केलेलं नव्हतं. सो त्यांनी जसं सांगितलं त्याच पद्धतीनं ते ते सांगतील तसंच वाक्य म्हणायचं आणि तेवढंच म्हणायचं. काही दोन तीन गोष्टी फक्त माझ्याकडनं मी ॲड करून, ती सवय असल्यामुळे, थोडं कॉमेडी ॲक्टर असल्यामुळे मला की हे करून बघू का, ते करून बघू का, असं मी केलं. मग त्यांना जेवढं आवडायचं तेवढंच ते ठेवायचं, बाकीचं सगळं कापून टाकायचे. त्याच्यामुळे पण त्यांनी सांगितलं तसंच काम केलं, याच्यात वेगळी काही तयारी नाही. आणि मुळात काय झालं ना, मी हे जे कॅरेक्टर आहे ना ते थोडं ज्या भागातनं येणार आहे ना त्या मुलांना मी पाहिलेलं आहे, ते कसे रावडी असतात, ते कशा पद्धतीनं समोरच्याकडनं गोड बोलून किंवा कसंही आपलं काम कसं करून घेतात. सो ही लोकं मी पाहिलेली होती. सो त्याच्यामुळे ना मला ते खूप बरं झालं की मी त्यांना सांगितलं फक्त की असं असं वाटतंय म्हणून. फक्त नितीन सर मला सांगायचे की नाही, याचा टोन डाऊन कर किंवा काही, या सगळ्या गोष्टी ते मला सातत्याने सांगून त्यांनी बरोबर करून घेतलं. आणि मच्छिंद्र हा माझ्याच विभागातला असल्यामुळे त्याने जे लिहिलेलं होतं सो ते थोडंसं मला कम्फर्टेबल वाटत होतं. सो त्याच्यामुळे आम्ही ती जी स्लममधली जी पोरं असतात ना त्यांना हेरून ते बरोबर करण्याचा प्रयत्न केला, बस, बाकी काही नाही याच्यात.
वा, बढिया. आणि बरेच प्रश्न आहेत, ते आपण आता वन ऑन वन इंटरव्ह्यू मध्ये विचारूयातच, पण तुर्तास मी संपूर्ण.